काल पुणे शहरातील खराडी या उच्चभ्रू परिसरात एका बंगल्यामध्ये हाऊस पार्टीच्या नावाखाली रेव पार्टीचा मोठा प्रकार उघडकीस आलाय. रेव पार्टी म्हणजे दारू, नशेच्या गोळ्या आणि हुक्का पार्टी आणि मोठ्या आवाजात नाच गाण्याचं आयोजन असलेला एक प्रकार असतो. आणि असा प्रकार पुण्यातल्या एका उच्चभ्रू खराडी भागात गपगुमान सुरू होता. पण नेमकी माशी शिंकली आणि या पार्टीबाबत पुणे पोलिसांना गुप्त माहिती मिळाली. मग गुन्हे शाखेच्या पथकाने तिथे अचानक छापा टाकला. पोलिसांनी त्या ठिकाणी धडक कारवाई करत 2 महिला आणि 4 पुरुषांना घटनास्थळावरून ताब्यात घेतले. आणि या 4 पुरुषांमध्ये एक आहे राज्यातील माजी मंत्री एकनाथ खडसेंचे जावई आणि रोहिणी खडसेंचे पती Pranjal Khewalkar. शिवाय पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या छापेमारीमध्ये अंमली पदार्थ, हुक्का, दारू जप्त करण्यात आली. आता या घटनेत नेमकं काय घडलंय आणि कसं घडलंय, शिवाय हे Pranjal Khewalkar नक्की आहे तरी कोण, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, Pranjal Khewalkar हे ज्येष्ठ नेते आणि मंत्री एकनाथ खडसे यांचे जावई आहेत आणि राष्ट्रवादी महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांचे ते दुसरे पती आहेत. रोहिणी खडसे यांनी त्यांच्या पहिल्या पतीपासून घटस्फोट घेतल्यानंतर आपल्या बालपणीच्या मित्र प्रांजल सोबत लग्न केलं होतं. सध्या ते दोघं मुक्ताईनगरमध्ये राहतात. Pranjal Khewalkar यांचा जमीन खरेदी विक्री, इव्हेंट मॅनेजमेंट आणि रिअल इस्टेटचा व्यवसाय आहे. त्यांचं राजकारणाशी थेट काही घेणं देणं नाही, मात्र त्यांच्या नावावर साखर, ऊर्जा आणि ट्रॅव्हल कंपन्या असल्याची माहिती समोर आली आहे. त्यांची पत्नी रोहिणी खडसे राजकारणात सक्रिय असताना प्रांजल यांनी आपलं सगळं लक्ष बिझनेसमध्ये घातलं होतं. आता पुण्यातल्या रेव पार्टीत त्यांचा सहभाग असल्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ माजली आहे. शिवाय 5 दिवसांपूर्वी रोहिणी खडसे खेवलकर यांनी राज्यातील चर्चित हनी ट्रॅप प्रकरणावर कवितेतून टोलेबाजी केली होती. मात्र आता त्यांचे पतीच रेव पार्टी करताना आढळल्याने खळबळ माजली आणि राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. आज पहाटे पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने पुण्यातील हाय प्रोफाईल रेव पार्टीवर मोठी कारवाई केली. खराडी भागात रॅडिसन हॉटेलच्या मागे एका बंगल्यात हा प्रकार सुरू होता. 2 तरुणी आणि 5 पुरुष या रेव पार्टीत होते. शिवाय आजूबाजूला पोलिसांना दारू, गांजा, हुक्का असे बरेच अंमली पदार्थ सापडलेत. शिवाय 2 महिला आणि 4 पुरुष यांना देखील या प्रकरणात अटक करण्यात आली आहे आणि यामध्ये मुख्य नाव म्हणजे Pranjal Khewalkar. शिवाय यांच्यासोबत प्रसिद्ध बुकी निखिल पोपटालाही ताब्यात घेतलंय. म्हणजे आतापर्यंत या प्रकरणात एकूण 7 जणांना अटक करण्यात आली आहे. अटक केल्यानंतर Pranjal Khewalkarसह इतर आरोपींना पोलिसांनी वैद्यकीय चाचणीसाठी ससून रुग्णालयात नेलंय. अजून धक्कादायक बाब म्हणजे या रेव पार्टीत आणखी 3 महिला देखील होत्या. त्या छाप्यावेळी पळून जाण्यात यशस्वी ठरल्या होत्या. त्यांचा पोलीस शोध घेतात. मध्यरात्री 3:30च्या सुमारास कारवाई करण्यात आली आहे. आता या प्रकरणी एकनाथ खडसेंचे कट्टर विरोधक आणि भाजपचे नेते girish mahajan यांनी प्रतिक्रिया दिली आहे. खडसे यांचे जावई Pranjal Khewalkar यांनीच ही रेव पार्टी आयोजित केली होती असा गौप्यस्फोट महाजन यांनी केलाय. शिवाय माझ्याकडे कुठलीही माहिती नाही, मी काल पंढरपूरला गेलो होतो, मी पहाटे नाशिकला आलो, प्रेसच्या माध्यमातून बातमी कळली.
आमचे नेते नाथाभाऊंचे जावई सापडलेत, तेच आयोजक होते. मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ सापडले, त्यांना ताब्यात घेतले. कालच नाथाभाऊने सांगितलं चाळीसगावला गांजा सापडल्याविषयी ते कसं बोलत होते, त्यांचे जावई कसे काय सापडले, 5 का 3 महिला होत्या अशी माहिती मिळाली आहे. कुणी पलायन केलंय समोरील. शिवाय पुण्यात रेव पार्टीचा विषय मोठा होत चाललाय. खराडीमधील प्रकरणाबाबत माझा पोलिसांशी अद्याप संपर्क झालेला नाही. खेवलकर काही ट्रॅप होईल असं वाटत नाही. तो ट्रॅप होईल असे वाटत असेल तर त्याला खडसेंनी अलर्ट का केले नाही असा सवाल महाजन यांनी उपस्थित केलाय. तर दुसरीकडे पोलिसांकडून रोहिणी खडसे आणि Pranjal Khewalkar यांच्या पुण्यातील घरात सर्च करण्यात आलाय आणि त्या हाऊस सर्चमध्ये पोलिसांना एक लॅपटॉप, 3 पेनड्राईव्ह आणि एक हार्ड डिस्क आढळले. या तिन्ही वस्तू पोलिसांनी जप्त केल्या. या लॅपटॉपमध्ये आणि पेनड्राईव्हमध्ये काही फोटोज आणि काही माहिती आहे का या दृष्टीने पोलीस तपास करणार असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान या प्रकरणावर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या विद्या चव्हाण यांनी एबीपी माझासोबत बोलताना गंभीर आरोप केलाय. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या नेत्या रोहिणी खडसे आक्रमकपणे सरकारवर टीका करताना, विषय मांडताना दिसून येत आहेत. सरकार विरोधात सध्या कुणीही बोलताना दिसलं तर त्याला दाबण्याऐवजी त्याच्या कुटुंबाला त्रास देण्याची नवी पद्धत सुरू झाली आहे. जे विरोधात बोलतात त्यांना थेट काही करता येत नाही, त्यामुळे कुटुंबियांना टार्गेट केलं जातं असं त्यांनी म्हटलंय. पण मंडळी, हे काही पहिलं प्रकरण नाहीये ज्यामुळे Pranjal Khewalkar चर्चेत आहेत. याआधी एका कारणासाठी ते चर्चेत आले होते. यात खेवलकरांची सोनाटा लिमोझिन ही आलिशान कार वादात सापडली होती. या कारची चुकीच्या पद्धतीने नोंदणी झाल्याचा आरोप करत ती कार जप्त करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी करत अनेक आरोप केले होते. अंजली दमानिया यांनी खडसेंच्या जावयाच्या लिमोझिन कारचा मुद्दा उपस्थित करत खडसे यांचे जावई Pranjal Khewalkar यांची MH 19 AQ 7800 ही सोनाटा लिमोझिन कार अवैध असल्याचा दावा केला होता. जळगाव RTO मध्ये या गाडीची नोंदणी झाली असून सदर गाडीला पासिंग मिळालंय. मात्र या आलिशान गाडीची नोंदणी चुकीच्या पद्धतीने झाल्याचा दावा अंजली दमानिया यांनी केला होता. हलक्या वाहनांच्या श्रेणीत या कारची नोंदणी करण्यात आली होती. शिवाय अँबॅसेडर लिमोझिन कार व्यतिरिक्त अन्य लिमोझिन कारना देशात परवानगी नसल्याचा दावाही दमानिया यांनी केला होता. दरम्यान जावई रंगेहात सापडताच एकनाथ खडसे यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना पहिली प्रतिक्रिया दिली आहे. जावयाच्या संदर्भात विचारणा केली असता एकनाथ खडसे म्हणाले की या संदर्भात मला माहिती तुमच्याकडूनच पहिल्यांदा भेटते आणि हे होणारच होतं हेही मला माहिती होतं. त्यांना अडकवण्याचा प्रयत्न होत असल्याचा गंभीर आरोप एकनाथ खडसे यांनी केला. मात्र यामध्ये राजकीय कारवाईचा वास येतोय का अशी विचारणा केली असता खडसे यांनी शक्यता नाकारता येत नसल्याचं म्हटलंय. ते पुढे असंही म्हणाले की या प्रकरणी स्थानिक पोलीस अजिबात तपास करणार नाहीत, त्यांच्यावर दबाव असू शकतो, जो दोषी असेल तर त्याला शिक्षा झालीच पाहिजे असे सुद्धा खडसे यांनी म्हटले. मात्र मला या कारवाई संदर्भात अजूनही पूर्ण माहिती मिळालेली नाही. मला पूर्ण माहिती मिळाल्यानंतर मी स्पष्ट बोलणाऱ्यांपैकी असल्याने त्यावेळी बोलेन असं त्यांनी सांगितले.
गेल्या काही दिवसांपासून विरोधात बोलत आहे, त्यांना अडकवण्याची मालिका सुरू आहे, त्यामुळे मी कोणाच्याही बाजूला राहणार नाही. यामध्ये षडयंत्र असल्याचं समोर आलं पाहिजे, अशी मागणी एकनाथ खडसे यांनी बोलताना केली आहे. पण मंडळी, ही सगळी घटना बघता तुम्हाला काय वाटतं? प्रांजल यांना खरंच अडकवलं जातंय की ते खरंच रंगेहात सापडले आहेत? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि vishaych bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.